अकलूज येथील डॉक्टर फैज राजमेहमद सय्यद यांना पुणे येथील विद्यार्थी विचार मंचचा संत मदर तेरेसा रयत गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान. अकलूज येथील डॉक्टर फैज राज मेहमद सय्यद यांना पुणे येथील रयत विद्यार्थी विचार मंच महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या वतीने दिला जाणारा यंदाचा संत मदर तेरेसा रयत गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस नुकताच रविवार दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता आचार्य अत्रे रंग मंदिर, संत तुकाराम नगर, पिंपरी, पुणे अठरा येथे आरोग्य क्षेत्रात आणि कमी वयात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या अकलूजचे परंतु मूळ गाव चांदापुरी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथील डॉक्टर फैज सय्यद यांना हा पुरस्कार रयत विद्यार्थी विचार मंचचे संस्थापक अध्यक्ष धम्मराज साळवे यांच्या हस्ते, तर अतिरिक्त पोलीस महासंचालक, महाराष्ट्र पोलीस फोर्स वनप्रमुख I P S Krishna Prakash आणि रयत विद्यार्थी विचार मंचाचे प्रदेश महासचिव संतोष शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रदान करून सन्मानित करण्यात आले. डॉक्टर फैज सय्यद यांच्या कर्तव्य मेडिकल फाउंडेशन महाराष्ट्र राज्याच्या टीमने कुपोषणावर काम करत पुण्यातील काही शाळांमध्ये आरोग्य तपासणी करून मुलांना कुपोषणातून बाहेर पडण्यासाठी आर्थिक अपेक्षा न ठेवता मुलं चांगली शिकायची असतील, रोज शाळेत जायचे असतील, त्यांच्या मेंदूची ताकद वाढवायची असेल तर या कुपोषित मुलांसाठी आपण काहीतरी केले पाहिजे हे ध्येय उराशी बाळगून त्यांनी वीसपेक्षा अधिक शाळा आणि जवळजवळ पस्तीसशेपेक्षा अधिक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचून कमी वयात मोलाचे कार्य केले. तसेच चार वृद्धाश्रम, दोनशे वृद्ध रस्त्यावर राहणाऱ्यांसाठी आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करणे अशा कार्यात त्यांच्या अनेक मित्रांच्या सहकार्याने तब्बल चार महिन्यात इतका प्रवास पूर्ण केला. शिवाय कमी वयात जवळजवळ पन्नास डॉक्टरांची चांगली मजबूत फळी पुणे आणि आसपासच्या परिसरात त्यांनी उभी केली. हे कार्य कौतुकास्पदच असून या कार्याची पोचपावती म्हणून त्यांना हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. मुख्य संपादक हुसेन मुलानी, Times forty five news, Akluj, Solapur. जर आपण अजूनही चॅनलला नवीन असाल तर Times forty five news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.
म्हणजे स्वामीराज भिसे हे पुणे विद्यापीठ के जीव के प्राण आहेत. मला जास्त बोलता येत नाही कारण मी नौकाच आहे. पहिलेच एवढ्या मोठ्या मंचावर मला असं वाटतं माझं भाषण असेल. हा पुरस्कार माझा नसून माझ्या आई वडिलांचा आहे. मला ज्यांनी मार्गदर्शन केलं या सर्वांचा पुरस्कार आहे. ज्यांनी खांद्याला खांदा लावून, पायाला पाय लावून एकत्र सोबत चाललेत, हा पुरस्कार त्यांच्यासाठी आहे. ज्यावेळेस आम्ही डॉक्टर क्षेत्रात, वैद्यकीय क्षेत्रात काम करत असताना समाजात ज्यावेळेस वेगवेगळ्या क्षेत्रात वेगवेगळ्या शाळेत व्हिजिटला जायचो, त्या शाळेत गेल्यानंतर ज्यावेळेस आम्ही नुकतंच इंटर्नशिप पास झालो, त्यावेळेस डिग्री पण नव्हती. त्यावेळेस वेगवेगळ्या शाळेत गेल्यानंतर ते म्हणायचे तुमच्याकडे डिग्री नाही, तुम्ही कशासाठी आलेत? पण काही ना काहीतरी फुल ना फुलाची बाकी तर समजतीये, बट त्यांना पाहिजे होते की तुमच्याकडे प्रूफ काय. त्यावेळेस दादांकडे गेलो, दादांना सांगितलं काहीतरी उघडायला लागते, काहीतरी करायला लागते. त्या संदर्भात गेल्यानंतर मग ज्यावेळेस डिग्री आली त्यावेळेस कर्तव्य मेडिकल फाउंडेशनची स्थापना केली. मग स्थापना केल्यानंतर म्हणतात ना, हर अंधेरी रात के बाद एक दिन उजाला आता है, तसं झालं आमच्यासोबत. ज्यावेळेस वेगवेगळ्या शाळेत जायचो, वेगवेगळ्या मार्गदर्शनांसोबत भेटायचो, तर रस्त्यावर राहणारे मुलं हे शाळेत जाणारे मुलां मुलं कुपोषित आहेत, पण रस्त्यावर राहणारे मुलं कुपोषित नाहीये. याचं कारण त्यांचे आई वडील आहेत. जे शाळेत राहणारे मुलं ते ज्यावेळेस शाळेत जातात त्यांचे आई वडील त्यांच्या म्हणजे आई स्पेशली आई त्यांना जंक फूड देते, हे वडिलांना माहित नाहीये. कारण वडील सकाळी जातात निघून, आणि वडील सकाळी निघून गेल्यानंतर आम्हीला ऑब्झर्वेशन झालं की की वडील मुलांकडे लक्ष न देत नसताना आई जंक फूड देते आणि त्याचं कारण मुलं कुपोषित होतात. मग साधारणतः एक सतरा म्हणजे एखाद्या पाच वर्षाच्या मुलाचं वजन जर सतरा किलो पाहिजे असेल, त्याचं वजन चौदा किलो काय, तो अंडरवेट काय? जर एका नॉर्मल आपण साध्या घरात राहतो तर साध्या घरात राहणाऱ्या मुलं शेंगदाणा गुळाचा लाडू तर देऊ शकतो. तर एका शेंगदाण्या गुळाच्या लाडूमध्ये एकशे नव्वद कॅलरीज, एकशे नव्वद गुणले तीस केले तर पाच हजार सातशे कॅलरीज पर मंथ भेटतात त्याला. तर तुम्ही का देऊ शकता? एका किलोमध्ये सात हजार सातशे कॅलरीज असतात, तर आपण एक लाडू तर देऊ शकतो ना. त्यासाठी आम्ही हे मार्ग लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी कर्तव्य मेडिकलची स्थापना जुलै दोन हजार चोवीस साली केली. तर त्या कर्तव्य मेडिकल फाउंडेशनच्या तब्बल चार ते पाच महिन्यात आम्ही वीस शाळा आणि साडेतीन हजार मुलांपर्यंत पोहोचण्याचा प्रवास आम्ही आज पूर्ण केलाय. त्यात पन्नास प्लस डॉक्टर आहेत, त्यात पन्नास प्लस वेगवेगळ्या क्षेत्रातले डॉक्टर आमच्यासोबत जुळलेले आहेत, डेंटिस्ट म्हणा आणि सर्व प्रकारे. आणि आधी ह्याच्या व्यतिरिक्त सांगण्याचा योग आला तर म्हणेल की जे म्हणतात ना, सिंधुताई सपकाळ यांचे एक वाक्य आहे की समाजात काम करत असताना काटे बोचले तरी वेदना झाले तरी सहन करायला शिका. काट्यांना बोचणं माहित असतं, काट्यांना टोचणं माहित असतं, पण काट्याला वेदना मात्र सहन होत नसतात. त्यामुळे तुमचे पाय समाजात काम करत असताना एवढे घट्ट करा, एवढे मजबूत करा, एवढ्या धैर्याने, एवढ्या शौर्यानं चाला की त्यावेळेस तू एक दिवस ते काटे तुम्हाला म्हणतील की आइए welcome सुस्वागतम, हम झुकता है तुम चलना सीखो, हम झुकता है तुम चलना सीखो. तसंच आपले मार्गदर्शक आकाश गोंदावले सरांनी मागाशी बोलले भाषणात की तृतीयपंथी हॉस्पिटलला येत नाहीत, मी ते ॲग्री करतो. आणि येणाऱ्या दोन हजार पंचवीस ते आमची संकल्पना आहे की तृतीयपंथीयांसाठी पुण्यात सर्वात मोठं महाआरोग्य शिबिर बोलवणार आहे, भरवणार आहे आणि त्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आकाश गोंदावले सर असणार आहेत.
तसेच जास्त वेळ घेत नाही. रयत विद्यार्थी विचार मंचाचे संस्थापक अध्यक्ष धर्मराज धम्मराज साळवे सरांचं मी आभार मानतो, कारण आमच्यासारख्या नवख्या मुलांना हे पुरस्कार आमच्या आम्हाला प्रेरणादायी ठरतं, जेणेकरून आम्हाला समाजात काम करायला प्रोत्साहन मिळतं. तसेच प्रदेश महासचिव असतील संतोष शिंदे सर, विक्रांत शेळके सर राज्य प्रवक्ता आणि आमचे मार्गदर्शक रोहन मोहिते सर, कारण त्यांच्यासोबत आम्ही गेले तीन वर्ष झाली वारी करतोय. रोहन मोहिते सर असतील, स्वामीराज बिशी सर असतील, अनिश शेख सर असतील, या सर्व मान्यवरांचं मी आणि सॉरी अनिश पठाण सर असतील, या सर्व मान्यवरांचं मी पुन्हा एकदा आभार मानतो. आणि याच ह्या वर्षी देखील दोन हजार पंचवीसचा संत मदर तेरेसा रयत गौरव पुरस्कार सुद्धा आम्हाला प्राप्त होईल. इथपर्यंत काम आम्ही शौर्यानं धैर्यानं करून दाखवू आणि रयत गौरव पुरस्कार संत मदर तेरेसा रयत गौरव पुरस्कार आम्हाला दोन हजार पंचवीसचा मिळेल याचं मी आश्वासन देतो आणि पुन्हा एकदा आभार मानतो सगळ्यांचे मी.